फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत, जे कोणी नवीन असा संसार सुरू करतात किंवा नवीन किचन बनवतात तर त्यांना प्रश्न पडतो की आपल्या किचनमध्ये काय भांडी मस्ट हवी आहेत, असलीच पाहिजेत. तर आपण ती भांडी आज बघणार आहोत. तर अ, इथून सुरू करूया आपण. तर सर प्लीज सांगा या भांड्यांबद्दल आम्हाला, हे काय काय आहे?
हे हे पूर्ण ट्रायप्लाय वस्तू आहे.
ओके.
हे बाहेर आतमधून स्टील आहे, बाहेरून स्टील आहे, मध्ये याच्या ॲल्युमिनियम असतो. त्या हिशोबाने याच्यामध्ये खाणं करपत नाही.
अच्छा.
हां, याच्यामध्ये स्टीलची पूर्ण पाच वर्षाची वॉरंटी असेल आणि करपायची पाच वर्षाची वॉरंटी असेल.
करपत नाही. आणि हा इंडक्शन बेस आहे, भरपूर हेवी आहे.
इंडक्शन बेस, फुल इंडक्शन.
तर सर हा सेट येईल का?
हे तुम्ही सिंगल सिंगल घेऊ शकता आणि सेट पण घेऊ शकता.
तर सेटमध्ये किती पीस येणार?
सेटमध्ये चार पीस असतात.
आणि जर सिंगल घेतला तर किती
सिंगल घेतला तर ऑन एम आर पी आपल्याला डिस्काउंट पडेल. असं हे जे M R P actually हे आता काय नाही ट्रेंडिंगमध्ये आणि हॅवी पण आहे.
किती percent discount तरी? हे बघा, मस्त आहे ना?
One zero nine five M R P आहे. ऑन एम आर पी thirty percent discount मिळेल.
ओके.
हे आपल्याला पडतो एवढी एम आर पी बघा.
तर हा आपल्याला फक्त सेवन फिफ्टी, साडेसहाशे रुपयाला एक टोप पडणार आहे. आणि टोप बघून घ्या कसा आहे तुम्ही. तर ह्याच्यामध्ये ना भात किंवा भाजी काहीही करपत नाही. आतमध्ये ॲल्युमिनियम आहे आणि बाहेरची कोटिंग पूर्ण स्टीलची केलेली आहे.
हे एक टोपची वजन काय तरी आठशे नऊशे ग्राम असेल आराम.
हे बघा, आठशे नऊशे ग्राम म्हणजे जस्ट विचार करा तुम्ही किती हेवी गेजचा आहे हा. आणि गेज गेज पण हेवी आहे बघा याची. तर हे झाले, हे मस्त लागतातच आपल्याला. तर सेकंड, आता आपल्या आता हल्ली मुली हंडा कशी वापरत नाही, तर इथे यांच्या इथे खूप सुंदर असं वाटलं मला, हा तांब्याची टाकी आहे. तर किती लिटरची आहे ही?
हे पाच लिटर, पाच ते सहा लिटर.
पाच लिटरची, सहा लिटरची. ते पूर्ण तांब्याची आहे आणि प्लस नळ आहे, ते नळ फिट करून देणार ना?
नळ फिट करून नळ फिट करून
तर अ, ह्याची काय प्राईस वगैरे सर?
हे जी एम आर पी आहे टू वन टू झिरो, आपल्या लिमिटेड प्राईस रेट आपल्याला पडेल तेराशे पन्नास रुपयाला.
हां. अच्छा, आणि याची वॉरंटी वगैरे आहे का काय?
तांब्याची वॉरंटी असेल, तांबा प्युअर असेल.
प्युअर असते ना? तर आपण आता हे डब्बे बघतोय, तर हे चहा, कॉफी आणि साखरेचे डब्बे आहेत. तर सर प्लीज यांच्याबद्दल थोडं सांगा ना.
हे स्टेनलेस स्टीलचे डबे आहेत पूर्ण, बाहेरून कोटिंग आहे आणि वरती copper brown copper copper colour आहे.
हां. हम्म. तर ह्याच्यामध्ये गोल्डन पण मिळून जातात ना, जर हवे असेल कोणाला तर?
हा स्टेनलेस स्टील आहे. हो, मिळून जाईल, मिळून जाईल. हो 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 व्हाईट, हे म्हणजे व्हाईट पण मिळून जाईल. व्हाईट पण आपल्याकडे अवेलेबल आहे, मिळून जाईल आपल्याला.
अच्छा, व्हाईट व्हाईट अँड गोल्डन असे का?
हां,
बघा, असे व्हाईट पण मिळणार. ह्यांनी काढून दाखवलं. हे same sugar, coffee and हे सेम सेट आहे, एकामध्ये एक आहे का?
same set आहे पूर्ण, एकामध्ये एक आहे बघा, एकामध्ये एक.
तर सर याची प्राइस काय आहे म्हणजे?
जी M R P six fifty M R P आहे, आपल्याला त्यामध्ये twenty five thirty percent discount करून मिळून जाईल आपल्याला.
अच्छा, डिस्काउंट करून मिळणार.
हो हो
वा, मस्त. कढई बघा, कढई तर मस्ट आहे कुठल्याही किचनमध्ये. तर सर या कढईबद्दल थोडं सांगा ना.
हे आपलं सेम ते ट्रायप्लाय कढाई आहे, बाहेरून स्टील, आतमध्ये स्टील आणि मध्ये ॲल्युमिनियम आहे.
हां, ट्रायप्लाय. हां, ॲल्युमिनियम.
त्यावर करपत नाही.
हां
तळावाळा काय पण करा, सगळे काम होणार याच्यामध्ये.
हां, म्हणजे फ्राय करू शकता, भाजी बनवू शकता किंवा भातही करू शकता, पुलाव वगैरे, बिर्याणी.
ए टू झेड फ्राय पण हे so A to Z A to Z करू शकता. हो हो झाकण पण झाकण पण आहे ह्याच्यामध्ये, झाकण पण आहे. हे बघा, हे झाकण आहे, हे हँडल सकट आहे, याच्या हँडल पण आहे आणि विदाऊट हँडलवाले पण आहे.
हां, ओके, म्हणजे सेम झाकण आणि या यांचा सेटच आहे का?
हो हो हे सेट नाही, सिंगल सिंगल घेऊ शकतात.
आणि जर सेट घेतला तर कितीपर्यंत पडेल?
जे पण ऑन एम आर पी discount होणार. हे बघा, ह्याच्यामध्ये स्कीम काय आपली माहिती आहे का? हे बघा, हे जे आपले राकेश गोल्ड कंपनीची आहे, फाय इयर वॉरंटी आहे.
हां हां.
एम आर पी बघा किती आहे, एकोणीसशे ऐंशी रुपये.
हम्म, हम्म.
आपली डिस्काउंट रेट आहे तेराशे वीस, त्यामध्ये अजून डिस्काउंट करून जाईल.
हां, डिस्काउंट करून मिळेल.
हो हो अजून डिस्काउंट करून.
ओके, छान आहे ही बघा, मस्त जड आहे.
तर ही नॉर्मल कोणीही घेऊ शकतात इकडे, छान आहे. तर हे बघा, एक ग्लास आहे. तर सर हे पूर्ण सेटच येणार ना?
हा पूर्ण.
याची प्राईस काय आहे?
हे बघा, हे सेटची एम आर पी किती दिलेली आहे, किती लिहिली आहे बघा, one eight nine nine M R P आहे, पण आपल्याला फक्त हे पडतो only for rupees nine fifty रुपीजला फायनल.
हां, nine फिफ्टीला पडतो.
हो, एक ग्लास कॉपरचे ग्लास ग्लास.
अच्छा, आणि प्लस हे आहे ना कॉपर आहे.
आपला ट्रॅव्हलिंग ज्युसर आहे, स्मॉल डबल टॅप करायचा की चालू होतो.
अच्छा, वाव, हे बघा चालू झाला.
तो चालू झाला, जसं झालं यूज की बंद करायचा आणि इकडून हे ओपन करायचं आणि स्ट्रॉ टाकायची आतमध्ये आणि ज्यूस पिऊन टाकायचा.
हां हां, हा जर अच्छा, म्हणजे याच्यामध्ये कोणते फ्रूट वगैरे टाकून ते लगेच तिथल्या ते चॉप होणार, म्हणजे तुम्ही ट्रॅव्हलला नेऊ शकता.
फास्ट अँड एफिशियंट. हो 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 हे चार्जिंग पॉईंट आहे,
ओके, चार्ज करायचं आहे.
चार्ज करायचा. हो, चांगला.
ओके, तर सर ह्याची काय वॉरंटी आहे वगैरे आणि काय प्राईस आहे?
ॲक्च्युली हे कोरियन प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये वॉरंटीवाला पण मिळून जाईल.
हम्म.
हे विदाऊट वॉरंटीवाला आहे, वॉरंटीवाला पण आहे आपल्याकडे चांगलावाला.
आहे आपल्याकडे. ह्याची प्राईस काय आहे?
हो, हे ऑनली खूप पडतो आपल्याला साडेचारशे रुपयाला आहे, चारशेला राहून चारशे रुपये पडेल.
ओके, चारशेपर्यंत. हे बघा मस्त आहे, फक्त बटन दाबायचं चालू होतो. हे बघा ज्युसर,
डबल टॅप, डबल टॅप, हो, फास्ट डबल टॅप केला की चालू होतो.
हे बघा दोन वेळा फक्त टॅप करायचा, सुरू झाला. मस्त आहे.
आणि असं ओपन केलं की
हां, छान आहे. हा बघा, हा सेट आहे जो मी तुम्हाला हा दाखवला ना, तर सेम असाच तुम्ही घेऊ शकता स्टीलचा, जर तसा नको असेल तर.
पूर्ण स्टेनलेस स्टील, फाटणार चिरणार नाही.
तर याची काय प्राईस आहे सर?
हे आपल्याला दोन सेट करायचे सिक्स फिफ्टीला पडतात.
सिक्स फिफ्टीला दोन सेट.
सिक्स फिफ्टी, हां, Stainless steel warranty.
ओके. ही ना हे आहे तेलाची किटली आहे, ही पण आहे आणि जी आता आजकाल निघाल्या आहेत अशा पण आहेत. तर तुमच्या चॉईसनुसार तुम्ही अशा घेऊ. हे स्प्रे आहे का?
हे स्प्रे आहे का स्मॉल फेस आहे, थोडा थोडा मला क्वांटिटी नाही येणार.
का ओपन करून असं क्वांटिटी नाही येणार.
हो,
आणि अशी किटली पण आहे, जर कोणाला अशा नको हव्या असेल तर अशाही घेऊ शकता. तर सर या किटलीची प्राईस काय हिची लहानवाली?
हे किटलीची स्टेनलेस स्टील गॅरंटी आहे तीन वर्षाची, फाटली चिरली पीस टू पीस बदली करून मिळेल.
पाच वर्षाची गॅरंटी.
हां, पाच.
म्हणजे पाच वर्षामध्ये जर ही तुटली किंवा म्हणजे चिरा पडतात ना, तर तुम्हाला नवीन मिळणार हिच्या बदली. आणि ही अशी पण आहे, दीडशेला पडेल.
आणि हे दोनशे एम आर पी आपल्याला दीडशेला पडेल.
ओके. हे बघा, हे अखंड पोळपाट आहे, लाकडाचं आहे. हा पण आहे.
सागवन आहे, सागवन साग आणि हे सीसमचा.
अच्छा, सागचा आहे. <coughs> सागा सागाचा पोळपाट आहे. तर सर हे याच्यावर फ्री येणार की हे वेगळं घ्यावं लागणार? लाटणी लागणार.
लाटणी आपल्या याच्यावर घ्यायला लागते अलग आहे, लाटणीच्या अलग.
अच्छा, मग याची काय प्राईज आहे तरी लाटणी पोळपाट?
लाटणी बोरपाट हे दोघे मिळून आपल्याला काहीतरी जातात, आपल्याला पाचशेला पडतात दोघे पण.
पाचशेला दोन्ही पडणार.
हाय हेवी क्वालिटी, याच्यात आपल्याकडे स्टार्टिंग स्टार्टिंग कमीत कमी दोनशेवाले पण आहे.
ओके ओके, पण हे हेवी आहे.
हो, हेवी.
हे बघा, हे तुटणार नाही पटकन पण आहे. तर सर हा चपातीसाठी डोशासाठी दोघांसाठी यूज होईल.
हे आपल्या फक्त चपातीसाठी हार्ड मिळायचं आहे.
Okay, I S I mark आहे आणि हेवी गेज आहे.
I S I mark आहे पूर्ण quality, I S I heavy gauge एकदम हेवी गेज.
तर ह्याची वॉरंटी काय साधारण
त्याची मग आपल्याला कोटिंगची वॉरंटी असेल दोन वर्षाची, टू इयर्स.
आणि प्राईस काय येणार तरी?
हे आपल्याला पडतो फोर एटी रुपीजला डिस्काउंट कापून फायनल Rate.
फोर एटीपर्यंत. Okay, final rate. तर ना यांच्याकडे हे बघा, हे असे बॉटल विथ ग्लास आहेत. तर सर हा काय मेटल आहे?
हे कॉपर आहे, प्युअर कॉपर आणि डॉक्टर जल ब्रँडचा आहे.
प्युअर कॉपर आहे.
हे आता नवीन गिफ्ट सेट आलेला आहे.
ओके, गिफ्ट सेट आहे हा.
हां,
हे बघा कॉपरचा आहे, ही बॉटल आहे. सर ग्लास दाखवाल काढून?
बघा,
हे काय तुम्ही दाखवतात?
हे सगळे पलता वगैरे आहे, पलता, चमचे, भात घ्यायला वगैरे.
हे बघा, पालथी आहे.
आपलं हे न्यू होम शिफ्टिंगसाठी सगळ्यात बेस्ट आयटम आहे, नवीन संसारासाठी बेस्ट आयटम आहे सगळं.
ओके, म्हणजे नवीन किचन कोणाचं जर सुरू केलं असेल आणि त्यांच्यासाठी बेस्ट आहे ते हे सगळे.
सुरुवात करायला इथून. हो, असे baby spoon, baby fork, ice cream spoon सगळं मिळून जाईल आपल्याकडे.
अच्छा, आईस्क्रीम स्पून पण आहे.
चहाची गळणी वगैरे सगळं मिळेल. हो
हे बघा, छान आहे. हे बघा सर, जर असा सेट पूर्ण घ्यायचा असेल तुमच्याकडे, चमचे सगळे चमचे एक एक प्रकारचे तसे पण द्याल सेट करून मिळेल ना?
हो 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 सगळं मिळून करून करून सगळं करून देऊ.
हे बघा, चहाची गाळणी पण आहे, तर ही ही तर मस्ट आहे, ही तर लागेलच.
ही बघा, नवीन फॅन्सी वाटी वाटी बघा, ही पण चांगली.
ही बघा, वाटी पण आहे यांच्याकडे. तर हे काय रेंजमध्ये सर, या वाट्या कशा डझन वगैरे?
हे आपल्याला पडतात फिफ्टी फायला पर हेड पडतो.
फिफ्टी फायला एक वाट.
हां, हे थोडी कॉस्टलीवाली, आपल्याकडे कमी तीसवाली पण आहे आपल्याकडे.
अच्छा, तीसवाल्या पण आहेत.
हां, हे थोडी कॉस्टली आयटम आहे. हां, चांगली प्रोडक्ट आहे.
ओके, म्हणजे जास्त.
हां, क्वालिटी चांगली आहे, फिनिशिंग.
आणि याची पण पाच वर्षांची वॉरंटी आहे.
हां हां मिरर पॉलिशिंग चांगली, warranty.
म्हणजे जर याला चीर वगैरे गेली नाही, खराब झाली तर जसं ही नवीन भेटते तशी तुम्हाला नवीन मिळणार.
Piece to piece change, piece to piece change. नवीन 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 जी.
वॉरंटी आहे यांच्याकडे आणि ते पाच वर्षाची वॉरंटी आहे. ग्लास पण आहेत. हे बघा, असे नवीन ग्लास आले.
हं.
ते काय प्राइस आहे सर?
हे एटी सेवन्टी रेंजमध्ये आहे, त्यामध्ये डिस्काउंट होणार.
एक पीस, एक पीस.
हो हो,
आणि समजा बाराचे सेट वगैरे घेतले तर कमी कराल ना?
आपल्याला डिस्काउंट करून देऊ, twenty five thirty percent discount करून देऊ.
हं. आणि आता हे बघा यांच्याकडे ना सर, ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे आता आजकाल काय लोक कॉपर काय मोस्टली काय कलर डल होऊन जातो ना कॉपरमध्ये कधी कधी, तर स्टेनलेस स्टील आहे आणि आजकाल कोणी हांडा कशी वापरत नाही पटकन, त्या हिशोबाने सगळ्यात बेस्ट आयटम आहे.
हे बघा. हां हां, हे बघा नळ नाही वापरत. ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी पिण्याचं भरून ठेवलं की झालं.
हो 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 सगळ्यात बेस्ट.
तर हे स्टीलचं आहे, ह्याची पण पाच वर्ष वॉरंटी आहे सर?
हा हा, याच्यामध्ये वॉरंटी, पाटाची वॉरंटी, नळ पण आहे सगळं.
पाच.
त्याच्यामध्ये साईज मोठी पण आहे आपल्याकडे, साईज मोठी पण भेटून जाईल.
हे बघा, नळ लावून देणार इकडे फिटिंग वगैरे क- आणि मेन म्हणजे ते सर तुम्ही कुकर वगैरे रिपेअर करून देता ना?
हो, repair repair home service repairing सगळं करतात, गॅस स्टोव रिपेअरिंग सगळं करतात.
सगळं. ओके. वेगळी ग्लास आहेत का सर थोडी?
नाही, ते सेमच आहे तेच.
तीच आहेत ना, सेम आहेत ना?
हां, सेम सेम.
आणि हे बघा, हे आहे, छोटी कढई आहे.
हो, ठीक आहे, निकालो.
सर, त्या कढईबद्दल थोडं सांगा.
हे आपलं सेम ट्रायप्लाय करा, हे स्मॉल साईजमध्ये आहे.
सेम आहे ना, फक्त साईज लहान आहे.
हां, स्मॉल साईजमध्ये. हां, पण स्मॉल साईजमध्ये.
जर कोणा मोठी नको असेल तर लहान.
हो हो, for a couple, small for a small family best आहे.
तर ही साधारण काय? अच्छा, मग ही काय काय प्राईजमध्ये जाणार?
हे आपलं बघा, same system, one two six zero M R P आहे, एट फॉर्टी आपली प्राईस आहे.
हं. हां,
त्यामध्ये आपल्याला डिस्काउंट करून सांगू ना, आपल्याला ही पडते मा- मात्र रुपये सहाशे तीस रुपयाला, सिक्स हंड्रेड रुपीज, सहाशे.
सहाशे तीस रुपयाला. ओके. हे बघा सर, हे काय जरा सांगा, ते दिसायला खूप छान वाटतंय. आणि मिनी मिनी उत्तप्पा मेकर.
हे उत्तप्पा मेकर आहे, मिनी उत्तप्पा मेकर. हँडल लावून जे चांगलं नॉनस्टिक कोटिंग आहे, कोटिंगची वर्षाची वॉरंटी.
अच्छा, हे बघा असा असतो. हे बघा, लाकडाचं हे मिळणार त्याच्यात. हे बघा, असा मिनी उत्तप्पा कुकर आहे, ग्रिल ग्रिल सारखा आहे.
हो, वन इयर कोटिंगची वॉरंटी असेल.
हे बघा, वन इयर वॉरंटी आहे. हा काय प्राईजमध्ये जाईल सर तरी?
येस, कोटिंगची. हे एम आर पी याची काहीतरी four nine M R P आहे, पण आपल्याला फक्त पडतो तीनशे रुपयाला.
अच्छा, तीनशे रुपयाला पडेल हा.
हो हो हो
ओके. हे बघा, असे मिनी उत्तप्पा करू शकता ह्याच्यामध्ये. आणि ग्रिलर ग्रिलर आहे त्याच्यामध्ये. हे मी लावून मिळणार तुम्हाला तीनशे रुपयाला. मस्त आहे. हे बघा, मिनी डस्टबिन आहे. म्हणजे बेडरूममध्ये वगैरे ना असा ठेवू शकतो आपण, किंवा किचनमध्ये जो कचरा होतो ना, तो सुका कचरा जो काय असतो तो आपण ते ओट्यावर न राहता डायरेक्ट डस्टबिनवर डस्टबिनमध्ये टाकून मग नंतर ती पिशवी आपण डिस्पोज करू शकतो.
कलरवाला.
तर सर, हा डस्टबिन कितीला आहे?
हे ओनली फॉर रुपीज.
Hundred rupees.
Hundred rupees, शंभर रुपयाला. एकदम छोटूसा डस्टबिन आहे, पण ओट्यावरचा जो घाण कचरा असतो ना सगळा, कांदे वगैरे कापणे, त्याच्या साला असतात, त्याच्यात टाकू शकतो आपण.
Colour
स्प्रिंकलर्स पण आहेत, म्हणजे आपल्याला हे मीठ किंवा ब्लॅक पेपर पावडर वगैरे त्यासाठी वेगवेगळे स्प्रिंग.
डिफरंट कलर्समध्ये भेटून जाईल आपल्याला. व्हाईट, ग्रीन, रेड, पिंक.
अच्छा, काचेचे आहेत, छान आहेत हे बघा.
काचेचे.
तर काय प्राईसमध्ये सर हे?
हे हे जे आहे हे एकशे वीस रुपयाला आहे आणि हे आपल्याला पडतो एकशे नाईन्टी रुपीज, नाईन नव्वद रुपयाला.
हां, नाईंटी, वन नाईंटीला, Only नाईंटीला आहे हा.
Only ninety, only ninety.
छान आहे हे बघा, फक्त नव्वद रुपयाला आहे, मस्त. तर भरपूर अशी यांच्याकडे भांडी आहेत. तर आणखी अशी डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे जी मी तुम्हाला आणखी दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ज्या मस्ट व्हिडिओ मस्ट गोष्टी आहेत ज्या किचनमध्ये लागतातच, ज्या नवीन तुम्ही जेव्हा स्वतःचं संसार जो सुरू करता किंवा नवीन तुम्ही घरामध्ये शिफ्ट होता किचनमध्ये तेव्हा काय लागतं, तर ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. हे बघा, तर टोपं झाली, कढई झाली, चमचे झाले, असं ब बहुतेक अशा गोष्टी आहेत ज्या ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि प्रत्येक मेटलच्या तुम्हाला इथे मिळून जाणार. प्लस इथे कुकर्स वगैरे पण आहेत, तर ह्याचा मी सेपरेट व्हिडिओ करून तुम्हाला दाखवीन. तर हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे कुकर्स पण आहेत, तर हे मी तुम्हाला नंतर डिटेलमध्ये सांगेन. आणि तुम्हाला आणखी कुठले व्हिडिओ बघायचे आहेत हे तुम्ही कमेंट करून मला सांगा. तसंच त्यांच्या शॉपमध्ये भरपूर अशी काचेची भांडी आहेत, पितळेची भांडी आहेत, खूप काही आहे. तर हे सर असतात इथे. तर सर प्लीज या शॉपचं डिटेल ॲड्रेस सांगा ना आणि कॉन्टॅक्ट नंबर.
आपला शॉप आता नवापाडामध्ये आहे, सुभाष रोड, नवापाडा, डोंबिवली वेस्टमध्ये.
हां हां,
आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, double seven one five double nine three four three five.
तुमचं नाव सांगा एकदा आणि आपल्या शॉपचं हे काय असतं टायमिंग
Bharat Mali. टायमिंग आपला सकाळी साडेनऊ वाजता, रात्री साडे साडेनऊ वाजतापर्यंत.
आणि कुठल्या दिवशी बंद असतं?
नाही नाही, any time open, any time open, any time
एकही दिवस? अच्छा, आणि आपल्या इथे ही सेवा आहे का की आता याच्यातली आपण जी भांडी दाखवली कोणाला आवडली आहेत, इथे राहत नाही आहेत, ते लांब राहतात, फ्री डिलिव्हरी आहे?
open. Delivery delivery करून मिळेल आपल्याला. हो हो डिलिव्हरी आणि कुरिअर करू शकतो.
कुरिअर पण करा, डिलिव्हरी पण करा.
हो हो बरोबर, हो बरोबर.
मग त्या काय चार्जेस वगैरे लागणार?
चार्जेस जे पण आहे, मला इन स्टेशन असेल तर करून देऊ, थोडा आउट स्टेशन असेल तर थोडा चार्जेस जे पण असेल.
चार्जेस.
हां, त्याप्रमाणे.
अच्छा, आणि पाच वर्षाची वॉरंटी तुम्ही काय बोलले मगाशी स्टीलच्या भांड्यांची?
ओनली स्टे स्टेनलेस स्टीलमध्ये पाच वर्षाची चिरा चीर पडला, फाटला, काय पण झाला, piece to piece piece to piece change होणार.
म्हणजे जसं पाच वर्ष, पूर्ण पाच वर्षभर.
पाच वर्ष, five year, five year one. आणि नॉनस्टिक कोटिंगमध्ये वन इयर.
तर हे बघा गाईज, तुम्हाला एवढी सुंदर वॉरंटी आहे, म्हणजे त्याचा उपयोग करून घ्या तुम्ही. कोणताही स्टीलचा भांडा असेल ना, काही त्याचा पाच वर्षाच्या आत आतमध्ये काय बिघडला की तुम्हाला नवीन मिळणार आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.